नमस्कार मित्रांनो, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या भारत दौऱ्याला अवघे 2 आठवडे उरलेले आहेत आणि त्याचा पूर्वतयारीसाठी देशाचे परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर जयशंकर मॉस्कोला गेले होते. एरवी अशा गोष्टी घडतात किंवा एखादा मोठा नेता दुसऱ्या देशात जाणार असतो तेव्हा सुरुवातीला तिकडचे राजदूत, मग तिकडचे म्हणजे ज्या देशाचे पंतप्रधान, संरक्षण मंत्री, इतर मंत्री यांचे दौरे होतात. त्याच्यामध्ये मोठ्या दौऱ्याची तयारी केली जाते आणि मग पंतप्रधानांचा किंवा राष्ट्रपतींचा दौरा होतो आणि त्या दौऱ्यामध्ये फक्त चौके छक्के मारले जातात, बाकी एक एक रन, सिंगल रन आणि या सगळ्या प्लेड प्लेड गोष्टी आहेत त्या सगळ्या आधीच्या दौऱ्यामध्ये झालेल्या असतात. आणि त्यामुळे जयशंकर मॉस्कोला गेले, त्याच्यात काही आश्चर्य वाटण्यासारखं कारण नाही. पण या एका दौऱ्यात, 24 तासाच्या दौऱ्यात, कारण जयशंकर गेले होते शांघाय सहकार्य परिषदेच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या भेटीच्या निमित्ताने, पण तिकडे त्यांनी एका दिवसामध्ये रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचीही भेट घेतली, रशियाचे परराष्ट्र व्यवहार मंत्री सर्गेई लावरोव यांचीही भेट घेतली. भारताने रशियामध्ये 2 नवीन वाणिज्य दूतावास किंवा कॉन्सुलेट्स उघडलेले आहेत. कझान आणि इकॅटरिनबर्ग या 2 शहरांमध्ये. रशियाची लोकसंख्या जेमतेम 17-18 कोटी असेल आणि भारताचे मॉस्कोमध्ये दूतावास आहे, सेंट पीटर्सबर्गमध्ये वाणिज्य दूतावास आहे, तिकडे पूर्वेकडे वाणिज्य दूतावास, म्हणजे किती त्याच्यामध्ये वाणिज्य दूतावास उघडणार, त्याची गरज आहे का असा प्रश्न आपल्याला पडण्यापूर्वी लक्षात घ्यायची गरज आहे की हे जे नवीन वाणिज्य दूतावास उघडले जात आहेत ते रशियाच्या औद्योगिक हृदयामध्ये आहेत. औद्योगिक हृदय म्हणजे काय, तर दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यान जेव्हा नाझी जर्मनीने रशियावर आक्रमण केलं होतं तेव्हा रशियाने आपलं संरक्षण व्यवस्था, आपली उद्योग शाबूत राहावेत याच्यासाठी अनेक औद्योगिक क्षेत्र, संरक्षण क्षेत्र हे सगळे आपल्या देशाच्या मध्यभागी नेले होते, जिथून रशिया म्हणजे उत्पादन चालू राहील आणि रशियाला जर्मनीविरुद्ध युद्ध लढता येईल. हा सगळा भाग आहे, हा खनिज संपत्तींनी समृद्ध आहे, त्याच्यामध्ये खनिज तेल आहे, दुर्मिळ खनिजं तिथे आहेत, इतर महत्त्वाची खनिजं आहेत, आयर्न अँड स्टील उद्योग तिथे मोठ्या प्रमाणावर आहे. आणि सायबेरियाशी या सगळा भाग म्हणजे त्याचा प्रवेशद्वारावर भारताची कॉन्सुलेट आता उघडली जाणार आहे. आता कॉन्सुलेट उघडल्याने काय होणार आहे, कारण शेवटी वाणिज्य दूतावासामध्ये काय सरकारी कर्मचारी बसतात, व्हिसा देतात, थोडंसं सांस्कृतिक कार्यक्रम, शैक्षणिक, कारण भारतीय विद्यार्थी 30,000 रशियामध्ये आहेत आणि त्यातले 7-8 हजार विद्यार्थी या दोन्ही शहरांमध्ये आहेत. म्हणजे याच्या पलीकडे काय आहे, तर मला असं वाटतं की व्लादिमीर पुतीन यांच्या भारत दौऱ्यामध्ये जी गोष्ट घडणार आहे त्या दृष्टीने हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे. बातम्या अशा येत आहेत की रशियाने आता भारताला Su-57 हा जे त्यांचं फिफ्थ जनरेशन फायटर जेट आहे ते पूर्ण त्याची इकोसिस्टीम द्यायची तयारी दाखवलेली आहे. यावरून हुरळून जायचं काही कारण नाही आहे, कारण अमेरिकन F-35च्या तुलनेत किंवा इतर विमानांच्या तुलनेत Su-57 तितकं चांगलं नाही आहे, याच्यामध्ये काही वादच नाही आहे. त्याचं इंजिन तितकं ताकदवान नाही आहे आणि बाकीच्या ज्या सगळ्या स्टेल्थ केपेबिलिटी असेल किंवा बियॉन्ड रेंज हिटिंग, म्हणजे या सगळ्या याच्यामध्ये ते तोकडं पडतं, याच्यात काही वाद नाही आहे. पण मुद्दा असा आहे की भारत रशियाची ही ऑफर स्वीकारून त्यातनं ब्राह्मोससारखं काही बनवू शकतो का? मी त्याला टाकाऊ म्हणणार नाही, कारण अजूनही हे विमान जगातल्या सगळ्यात अत्याधुनिक विमानांपैकी, आणि मी टाकाऊ म्हणणार नाही, पण त्यातनं भारत आणखीन काही चांगलं बनवू शकतो का, हा त्यातला खरा मुद्दा आहे. कारण भारतामध्ये आता एका प्रकारे भस्म्या झाल्यासारख्या संरक्षण क्षेत्रामध्ये भसाभसा कंपन्या, सगळ्या कंपन्या संरक्षण क्षेत्रामध्ये विस्तार करण्याचा प्रयत्न करत आहेत. भारतामध्ये प्रचंड टॅलेंट आहे, इंजिनिअरिंग टॅलेंट आहेच आहे, लाखो इंजिनियर दरवर्षी देशात तयार होतात. दुर्दैवाने आत्तापर्यंत सगळे IT सॉफ्टवेअरमध्ये जाण्याचा प्रयत्न करत होते आपण, पण तिथे पण आता बूच लागल्यामुळे किंवा बोळा कोणीतरी कोंबून ठेवल्यामुळे तिथेही किती लोकांना प्रवेश मिळेल, आणि म्हणून पुन्हा हे टॅलेंट आता औद्योगिक क्षेत्राकडे वळतंय आणि त्याची सुरुवात संरक्षण क्षेत्रातनं होणं स्वाभाविक आहे, कारण तिथे आपल्याला चीनची स्पर्धा नाही आहे, कारण आपण चीनकडनं संरक्षण क्षेत्रातल्या कुठल्याही गोष्टी घेणार नाही आहोत आणि त्याचप्रमाणे जगातले इतरही अनेक देश, पाश्चिमात्य देश चीनकडनं या गोष्टी घेणार नाहीत आणि त्यामुळे तिथे जर आपण काहीतरी चांगलं करून दाखवलं तर आपल्याला वेगाने पुढे जाण्याची संधी आहे. संरक्षण क्षेत्रातली आत्मनिर्भरता ही देशाच्या औद्योगिक क्षेत्रातल्या आत्मनिर्भरतेलाही कारणीभूत ठरणार आहे आणि त्यामुळे ती सगळी आपली तयारी आहे. पण आपल्याला मदतीचा हात कोण देणार? म्हणजे अमेरिकेकडे, युरोपकडे सगळ्यात चांगलं तंत्रज्ञान आहे, पण ते काही भारताला तंत्रज्ञान सहजासहजी देणार नाही. त्यांना भारताला विकायचं आहे. जर भारतात बनवायचं असेल तर फक्त भारताच्या गरजांसाठी बनवायचं आहे, या युद्धात वापरता येणार नाही, अशा प्रकारे वापरता येणार नाही, त्याच्यामध्ये जे क्लॉजेस घालून ते ठेवतात, त्याच्यामुळे आपल्याकडे जरी तंत्रज्ञान मिळू शकणार असलं तरी त्याचा वापर आपल्याला करता येणार नाही आहे. तुलनेने रशिया आपल्याला या सगळ्या गोष्टी अधिक सहजपणे द्यायला तयार आहे आणि त्यासाठी भारताला रशियाचं हृदय, औद्योगिक हृदय जिंकणं आवश्यक आहे. कारण कॉन्सुलेट ही सुरुवात आहे, या निमित्ताने अधिकाधिक भारतीय कंपन्या रशियाच्या या औद्योगिक बेल्टमध्ये जातील. इथे संरक्षण क्षेत्रातलं उत्पादन मोठ्या प्रमाणावर होतं. हेवी रशियाचं जे ताकद होती शीतयुद्धाच्या सुरुवातीच्या काळात, नंतर रशिया मागे पडत गेला, पण ही ताकद होती ह्या हेवी इंडस्ट्रीज, ती ताकद होती, त्याच्यात आपल्याला शिरकाव करायचा आहे. रेल्वेसारखा उद्योग आहे की जो आपल्या रशियाकडनं देणगी मिळालेला आहे, पण त्याच्यात आपण पुढे जाऊन आपल्याला भारतीय रेल्वे व्यवस्था तयार करायची आहे. अनेक क्षेत्र आहेत, अंतरिक्ष क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये आपल्याला हे सगळ्या गोष्टींचा फायदा होऊ शकतो. आणि त्या दृष्टीने मला असं वाटतंय की भारताची ही खेळी आहे, ही जी नवीन घोषणा आहे, दोन नवीन कॉन्सुलेट सुरू करणं ही महत्त्वाची. आता त्याच्या पलीकडे जाऊन जगात काय होतंय ते समजणं आवश्यक आहे. आजच एक बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गाझाप्रमाणे रशिया आणि युक्रेन यांच्यामध्येही एकतर्फा युद्धविराम घडवण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. युक्रेनला विचारायचंच नाही की तुम्हाला काय हवं आहे ते, थेट रशियाशी बोलायचं, शांतता करार करून टाकायचा, त्याच्या बदल्यात रशियाला काहीतरी युक्रेनची बळकावलेली भूभाग, त्यातला बराचसा भूभाग रशिया आपल्याकडे ठेवू शकतो. युक्रेनला अट लादायची की भविष्यात त्यांच्याकडे काही प्रकारची शस्त्रास्त्र, म्हणजे घातक शस्त्रास्त्र, मास डिस्ट्रक्शन करणारी शस्त्रास्त्र असू शकणार नाही. त्याच्यानंतर युक्रेनमध्ये निवडणुका होतील. म्हणजे एका प्रकारे ट्रम्पला हे युद्ध थांबवायचं आहे कुठल्याही परिस्थितीत. आणि आत्तापर्यंत ट्रम्प यांचा स्वतःचा इगो, युरोपचा दबाव या सगळ्या गोष्टीमध्ये येत होत्या. पण मला असं वाटतं की आता पुढच्या वर्षी एका प्रकारे अमेरिका विरुद्ध चीन हा संघर्ष अधिक वेगाने आपल्याला मोठा होताना दिसणार आहे आणि त्याच्या आत अमेरिकेला बाकीच्या ठिकाणी जी सगळी प्रकरणं चालू आहेत ती प्रकरणं बंद करायची आणि त्याच्यासाठी आपल्या मित्र देशावर अन्याय झाला तरी अमेरिकेला फरक पडत नाही. भारताने या गोष्टीपासून सावध राहायला पाहिजे. पण असं जर शेजारच्या देशात घडत असेल, इतरत्र कुठे घडत असेल, तर भारताच्या दृष्टीने ही घटना चांगली आहे. कारण भारत अमेरिका संबंधात रशिया हा आत्तापर्यंत मोठा अडसर होता. तो जर दूर होणार नाही पूर्णपणे, पण कमी होणार असेल तर भारताला फायदा आहे. रशियासाठीही चीनशी संबंध कधी कमी होणार नाहीत. रशिया आणि चीन यांच्यातले संबंध कायमच खूप मजबूत राहणार आहेत. पण तरी देखील रशियालाही चीनला पर्याय म्हणून एक फॅक्टर तयार करायचा, कारण आता चीनची नजरही आर्क्टिक समुद्राकडे गेलेली आहे. आत्तापर्यंत रशियाने आर्क्टिक समुद्रात खनिज संपत्तीचा शोध आणि इतर सगळ्या गोष्टींसाठी खूप मोठी मजल मारलेली आहे. अमेरिका, कॅनडा, कारण आर्क्टिक समुद्र असणाऱ्या देशांमध्ये हेच देश आहेत, America, Canada, Russia, Finland, Norway आणि थोड्याशा प्रमाणात जपान आणि चीन, अगदी थोड्याशा प्रमाणात. अमेरिकेशी स्पर्धा करणं रशियाला शक्य होतं, कारण अमेरिकेतली ब्युरोक्रेसी वगैरे सगळं खूप स्लो निर्णय क्षमता आहे. पण चीनला स्पर्धा करणं रशियाला अवघड होईल आणि त्यामुळे चीन या क्षेत्रात पुढे येताना बघून रशियालाही जाणीव आहे की आपण चीनचे अधीन होता कामा नये, चीनबरोबर आपण काम करू पण चीन आपल्या डोक्यावर बसता कामा नये. आणि त्यासाठी रशिया भारताशीही संबंध चांगले ठेवत आहे, सुधारत आहे. ही सगळी व्लादिमीर पुतीन यांच्या भारत दौऱ्याची पूर्वतयारी आहे. 5-6 डिसेंबरच्या आसपास पुतीन भारतात येतील, तेव्हा नेमक्या कोणत्या घोषणा येतात, भारताला रशिया कोणत्या क्षेत्रात तंत्रज्ञान हस्तांतरण करतं. रशियाचं तंत्रज्ञान जरी सर्वोत्तम नसलं, सर्वोत्तमच्या 20% खाली असलं तरी आपल्यासमोर आव्हान आहे की हे तंत्रज्ञान स्वीकारायचं, ते शिकायचं, रिव्हर्स इंजिनिअरिंग करायचं आणि स्वतःचं काहीतरी त्याच्यातनं तयार करायचं. भारत हे आव्हान पेलेल का, यावर भारताचं जगात नेमकं कोणतं स्थान असणार आहे ते ठरणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.